आज मी पहिलं झोपीतून उठले उठले देवाला हात जोडले. डोळ्यासमोर माधुरीताईचा चेहरा आला. मनात खूप भीती होती की रात्र गेली, काय झालंय का, काय झालं असेल, माझी माधुरीताई चांगली झाली असेल ना. आणि उठल्या उठल्या मी देवाला हात जोडून मागितलं, कारण मी कधीच उठल्या उठल्या देवाला हात जोडत नाही, पण आज खूप तळमळीनं देवाकडं मागितलं. तेव्हा कळलं की आपल्या काळजातली एखादी व्यक्ती जर खरंच संकटात असेल तर मन किती तुटतं. आणि मी आज उठल्या उठल्या देवाकडं हात जोडून मागितलं की देवा माझ्या दुसरं मला काही देऊ नको रे, पण माझ्या माधुरीताईला लवकरात लवकर बरं कर आणि घरी पाठवून दे. कारण कसं असते, आपण हॉस्पिटलला सुद्धा बघतो, डॉक्टरची वगैरे सगळी ताकद संपते, तेव्हा डॉक्टर काय म्हणतात की आम्ही आमचे प्रयत्न केले, आता तुम्ही देवाला हात जोडा. पण डॉक्टरनं हे सांगायच्या आधीच मी देवाला हात जोडते. आणि तुम्ही सगळ्यांनी पण, कारण आशीर्वादात खूपच ताकद असते आणि आपल्याला आता त्या पांडुरंगाचा आशीर्वाद मिळवायचा आहे माधुरीताईसाठी. आणि तुम्ही सगळ्यांनी देवाकडं हात जोडून मागा की देवा, कारण म्हणतात ना सकाळी सकाळी प्रसन्नता असते आणि त्या प्रसन्नतेत देवाचा सहवास असतो. म्हणून देवाकडे एकच मागा की देवा माधुरीताईला लवकरात लवकर बरी होऊ देत आणि घरी येऊ देत. आणि ज्यांनी माधुरीताईचा छळ केला, ज्यांनी माधुरीताईला टार्गेट केलं, ज्यांनी माधुरीताईला ट्रोल केलं, त्या प्रत्येकाला एका एकाला शिक्षा होऊ देत. आणि तुम्हाला माहिती आहे ना, देवाची शिक्षा म्हणजे साधी गोष्ट नाही. देवाच्या शिक्षेकडं वकील लागत नाही, जज लागत नाही. ज्या ही जी पोकळ आपली न्यायव्यवस्था आहे, ज्या न्याय व्यवस्थेवरचा माधुरीताईचा विश्वास उडाला म्हणून, कारण आत्तापर्यंत त्यांना एक आशा होती की आपल्याला न्याय भेटल, कमीत कमी न्यायव्यवस्था तरी आपल्याला न्याय देईल. पण माधुरीताईला वाटलं की मी इथं पण हारले, म्हणून त्यांनी माधुरीताई जीवनात पण हारायला बघितलं आणि आत्महत्याचा प्रयत्न केला. पण देवाकडल्या न्यायव्यवस्थेत चुकीचं कधीच घडत नाही. देवाचा न्याय असा असतो ना की तिथं पुन्हा कुणाचाच वशिला चालत नाही. म्हणून आपण सगळ्यांनी देवाकडे एकच मागणं मागायचंय की आमच्या माधुरीताई लवकरात लवकर बऱ्या होऊ देत आणि लवकरात लवकर घरी येऊ देत. आणि जी कोण माधुरीताईच्या आजूबाजूला राहत असेल, तिथं हॉस्पिटलमध्ये जी कोण असेल, त्यांनी जर माझा व्हिडिओ बघितला तर प्लीज प्लीज कृपा करून मला कमेंटमध्ये सांगा की माधुरीताईची आता तब्येत कशी आहे, माधुरीताई कशा आहेत, आणि आम्हाला एखादा व्हिडिओ बनवून आम्हाला आमच्या माधुरीताईला दाखवा. एवढीच मी कळकळीची विनंती करते, कारण मी खूप आतुर झालेली आहे कालपासून माझ्या माधुरीताईला बघण्यासाठी, माधुरीताईचे दोन शब्द कानावर पडण्यासाठी. आणि मीच नाही, अशा कितीतरी सख्या आतुरलेल्या आहेत माधुरीताईचा आवाज ऐकण्यासाठी, माधुरीताईला बघण्यासाठी. आणि आज जे संकट माधुरीताईंनी स्वतःवर ओढावून घेतलंय ना, त्या लोकांना देवाने कधीच माफ करू नये, कधीच. कारण माफीलायक त्यांनी कृत्य केलेलं नाही. खूप परेशान केलं माधुरीताईला, खूप. त्यांनी स्वतःचं आयुष्य संपवण्याचा प्रयत्न केला, कुठलाही विचार नाही करता. आणि काल कमेंटमध्ये मी असं वाचलं की माधुरीताई लेकराला घेऊन रडत होत्या स्वतःच्या, सांभाळा म्हणून सांगत असताना माधुरीताई बेशुद्ध पडल्या. हे वाचलं तरी अक्षरशः हृदयाला वेज पडायचा टाईम आला की एका आईचा जीव आपल्या लेकरातून निघत नव्हता आणि कोणत्याच आईचा जीव आपल्या लेकरातून निघत नसतो, पण एका आईचा जीव लेकरातून निघत नसताना सुद्धा त्या आईला काही लोकांनी एवढं मजबूर केलं की स्वतःचं लेकरं बाळ घर संसार सोडून स्वतःचं जीवन संपवण्याचं त्यांना प्रवृत्त केलं. त्यांच्या डोळ्यासमोर लेकरू नवरा सगळं काही आई बाप असताना सुद्धा त्यां असताना सुद्धा त्यांच्या डोळ्यासमोर नवरा लेकरू सगळं काही असताना सुद्धा ह्या नालायक हरामखोर जे काही आहेत त्या लोकांनी त्यांचं जीवन संपवायला त्यांना प्रवृत्त केलं. तर प्लीज मी एक कळकळीची विनंती करते, माधुरीताईच्या आसपास कोण असेल तर त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा, कारण मी आज सकाळीही माधुरीताईला फोन लावत होते पण काय प्रॉब्लेम झालाय कळत नाही, मला त्यांचा फोनच लागत नाही. ज्या वेळेला मी माधुरीताईची कम्युनिटी पोस्ट पाहिली ना तेव्हापासून मी माधुरीताईला फोन लावायचा प्रयत्न करते तेव्हापासून, पण मला वेळोवेळी not reachable, रेंजच्या बाहेर not reachable मला हेच सांगत आहे. तर कृपा करून जो कोणी माधुरीताईच्या आसपास कुठं असेल तर त्यांनी सांगा की माधुरीताईची आता तब्येत कशी आहे, माधुरीताई आमच्या बऱ्या आहेत का.